पाथर्डी तालुक्यातील राजकीयदृष्ट्या महत्त्वपूर्ण समजल्या जाणाऱ्या तिसगाव ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी तिसगावचे युवा नेतृत्व ग्रामपंचायत सदस्य पंकज मगर यांची उपसरपंच पदावर बिनविरोध निवड झाली आहे. सरपंच मुनिफा शेख यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या उपसरपंच पदाच्या निवडीप्रसंगी पंकज मगर यांचा एकच अर्ज उपसरपंच पदासाठी दाखल झाल्यानंतर त्यांची उपसरपंच पदावर निवड झाल्याचे घोषित करण्यात आले. त्यानंतर सत्ताधारी गटाकडून गुलाल उधळत, फटाके वाजवत, पेढे भरून मगर यांच्या निवडीचे जोरदार स्वागत करण्यात आले. सुरुवातीला उपसरपंच पदाच्या निवडीसंदर्भात आदल्या दिवशी अनेक राजकीय खलबते झाली. सत्ताधारी गटाकडून पंकज मगर यांचे नाव फायनल करण्यात आले होते. मात्र विरोधी गटाकडून देखील आदल्या दिवशी सत्ताधारी गटाच्या काही सदस्यांना चुचकारण्याचा प्रयत्न झाला, परंतु त्यामध्ये त्यांना काहीही हाताशी लागले नाही. निवडीच्या दिवशी पंकज मगर यांनीच उपसरपंच पदाची बाजी मारली. या निवडीप्रसंगी ग्रामपंचायतचे मार्गदर्शक चेअरमन बाळासाहेब पाटील लवांडे, ज्येष्ठ नेते इलियास शेख, सरपंच मुनिफा शेख, माजी उपसरपंच संगीता गारुडकर, माजी चेअरमन अहमदभाई शेख, बाबा पुढारी, राष्ट्रवादीच्या महिला तालुका उपाध्यक्ष शबाना शेख, जगदंब प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रतीक खेडकर, युवा सेनेचे तालुका अध्यक्ष अनिल रांधवणे, युवा नेते भैया बोरुडे, आनंद पाटील लवांडे, ग्रामपंचायत सदस्य सुरेखा लवांडे, फरहद शेख, रमेश नरवडे, लतीफ शेख सर, बिस्मिल्ला पठाण, सिकंदर पठाण, रजिया शेख, मुमताज शेख, कल्पना नरवडे, अमोल गारुडकर, कदीर पठाण, जफर शेख, उदय लवांडे, अण्णा पाटील लवांडे, शाहरुख शेख, कबीर शेख, सचिन खंडागळे, इम्रान सय्यद, उपसरपंच अमोल गवळी, अमोल गारुडकर, राधाकिसन पाथरे मेजर, जावेद पठाण, अकिल पठाण, सिकंदर पठाण, इर्शादभाई शेख, मुज्जूभाई कुरेशी, सकलेन पठाण, शेरखान शेख, अफजल पठाण, समीर काटा यांच्यासह तिसगाव ग्रामस्थ, युवा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. खासदार निलेश लंके, आमदार प्राजक्त तनपुरे, जगदंब युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रतीक खेडकर यांनी देखील पंकज मगर यांची उपसरपंचपदी निवड झाल्याबद्दल अभिनंदन केले आहे. प्रतिनिधी मयूर मुखेकर, तिसगाव.
उपसर ग्रामपंचायत उपसरपंचाची निवडणूक निवडणूक अतिशय शांत पद्धतीने झाली. विरोधकाचा एकही अर्ज आला नाही आणि आमचे अकरा मत होतेच आणि आणि बिनविरोध आज पंकज मगर यांना सरपंच उपसरपंच करण्यात आम्हाला यश यश आलं आणि ठरल्याप्रमाणे मी शब्द दिला होता आणि काही जुन्या जाणत्या लोकांनी सुद्धा त्यावेळी शब्द दिला होता की मुस्लिम सरपंच करू आम्ही, पण त्यांची इच्छा पूर्ण करण्यासाठी आज मी मुस्लिम सरपंच केला आणि सर्व समाजाला सर्व सर्व धर्माला बरोबर घेऊन जाऊन हे सलबत खानगाव बाबाचं गाव आहे, हे इथं सगळ्या बाला बारा बलुतेदारांचं गाव आहे आणि ह्या गावामध्ये सर्व धर्म समान असले पाहिजे असं माझ्या डोक्यात पहिल्यापासून असायचं. आणि अशा पद्धतीने मी आज दलित समाजाच्या मा उमेदवाराला, दलित समाज समाजाच्या व्यक्तीला आज उपसरपंच या पदावर बसवलं. वा वास्तविक पाहता आजपर्यंत जो ग्रामपंचायत स्थापन झाल्यापासून आजपर्यंत तिसगावच्या इतिहासात दलित समाजाचा उपसरपंच झालेला नव्हता आणि मग माझ्या मनात जी रुखरुख होती ती आज मी या उपसरपंच करून दाखवायच्या माध्यमातून पूर्ण केली. आणि इथून पुढं सरपंच उपसरपंच हे सुशिक्षित सुज्ञ असून ते ग्रामपंचायतीचा विकास करतील, जो चाळीस वर्षाचा अनुशेष आहे ते ते भरून काढतील आणि अशा पद्धतीने गावाला आता योग्य पद्धतीने पाणी पुरवठा प्राजक्तदादा तनपुरे साहेबासारख्या माणसाने एकशे चोपन्न कोटी रुपये आम्हाला दिले, आम्ही ते त्यांचे ऋण व्यक्त करतो. आणि दुसरी गोष्ट, हे गावासाठी वाऊल घेतील, समाजासाठी वाऊल घेतील, गावात शांतता सुव्यवस्था कायम राखतील आणि गावाचा विकास घडवून आणतील अशी मी आशा बाळगतो. बरोबर आहे डॉक्टर, काही चुकलं नाही?
ठरल्याप्रमाणे दीड दीड वर्ष उपसरपंच <clears throat> निवड करण्याचं ठरलं होतं, त्याप्रमाणे संगीता गावकर यांनी राजीनामा देऊन आज पंकज मगर यांची <clears throat> उपसरपंचपदी निवड झाली. ठरल्याप्रमाणे आमच्या सर्व कमिटीने जे ठरलं होतं त्याप्रमाणे आम्ही त्या <clears throat> त्या कमिटीने आम्हाला मदत केली आणि त्या पद्धतीने ठरल्याप्रमाणे मग पंकज मगर यांची निवड करण्यात आली. खरं खरं पाहता <clears throat> बिनविरोध त्यांची निवड झाली, त्याबद्दल मी विरोध विरोधकांसुद्धा काही फॉर्म भरले नाही, त्यांचं बी अभिनंदन करतो. का गावामध्ये गाव पण राहण्यासाठी त्यांनी मदत केली त्याबद्दल त्यांचे बी मी आभार मानतो. आणि त्याचप्रमाणे आपले <clears throat> खासदार लंके साहेब, नंतर आपले माजी मंत्री तनपुरे साहेब आणि दळवी साहेब शिवसेनेचे यांच्या महाविकास खाली आम यांच्या खाली अपेक्षेखाली आम्ही हे सगळं ही कमिटी कारभार पाहणार आहोत. आणि खरोखर आज या महाविकास आघाडीचा हा पहिला विजय हा झालेला आहे. आणि त्याचप्रमाणे आता आमचे पुढचे प्राजक्तदादा तनपुरे यांना आम्ही निवडून देण्याची एक तसदी घेऊन त्यांना निवडून देऊ. आणि प्राजक्तदादांचे आम्ही आमचं जे चाळीस वर्षापूर्वीचं जे पाण्याचा प्रश्न होता त्यांनी मिटून पूर्णपणे आम्हाला एक एकशे चोपन्न कोटीची योजना आणून दिली आणि त्यानुसार आम्हाला आता दोन दिवसाला चार दिवसाला पाणी मिळेल.
ए पंकज,
आणि तसंच आम्ही मी आमची मंडळी सरपंच आणि पंकज मगर उपसरपंच या आणि आमची पूर्ण कमिटी एक एकमेकावर विश्वास ठेवून पुढचं जे भावी वाटचाल आहे तिसगावचं जे.
एक मिनिट, अरे बाईट.
येथे उपसरपंच पदाची निवड होती. त्या निवडीत जनसेवा विकास पॅनलच्या वतीने माझा उमेदवारी अर्ज होता. बाळासाहेबजी पाटील लवंडे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि इलियास अ, शेख सर सरपंच यांच्या मार्गदर्शनाखाली माझी बिनविरोध निवड झाली. तरी मी त्यांचे आभार मानतो व त्यांच्या मार्गदर्शनाखाली अ, आपले लोकनेते खासदार निलेश लंके व आपले प्राजक्तदादा आमदार तनपुरे यांचे या ठिकाणी आभार मानतो. त्यांच्या आणि जिल्हा शिवसेनेचे जिल्हा प्रमुख राजेंद्र दळवे यांचे आभार मानतो. यांच्या मार्गदर्शनाखाली माझी बिनविरोध निवड झालेली आहे आणि खासदार आणि आमदार यांच्या नि- मार्गदर्शनाखाली या तिसगावचा विकास करून दाखवीन अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो.